त्यांनी पुन्हा भाजपनं दाखवलं का आम्ही म्हणजे काही साधा साप नाही आहे, आम्ही विषारी नाग आहो. शेतकरीच अस्तित्वात नाही आहे, चळवळ कुठं राहील? मूळ भाजपचा कार्यकर्ता ज्यांना अंगावर गुन्हे दाखल केले, आयुष्य गेले, तो कुठं दिसतं सत्तेत दाखवा ना मला. तो कुठंच दिसत नाही. ते तुमच्या खोतले बोंबला लागले, कोणते ते कोण काय नाव ते सदाभाऊ खोतला, आणि तुम्ही भाजपचे आमदार आणि तेच आता बजरंग दलच्या विरोधात त्यांची लढाई सुरू आहे. अरे ते तुमच्यासोबत भांडते तर लोकांसोबत कसा व्यवहार करत असेल?
त्याचे देखील चार चार पाच पाच महिने झालं पैसे आलेले नाहीत. अशी परिस्थिती असतात.
हा नवीन ट्रेड आहे. तुम्ही एक सांगा, आपलं बजेट किती आहे? साडेसात लाख कोटीचं, बरोबर आहे? साडेसात लाख कोटी म्हणजे आता आमचा कोणता महिना सुरू आहे? ऑक्टोंबर. ऑक्टोंबर आलेला आहे, म्हणजे अर्धे पैसे तर जमा झाले असेल का नाही टॅक्स रूपातून जे काही जमा झाले, मग त्याच्यातले नाही म्हटलं तर चार ते पाच कोटी रुपये तुमच्या जवळ आलेले आहे. लाडकी बहिणीला जाऊन जाऊन किती जाईन? चाळीस हजार कोटी, त्याच्यातले अर्धे कापले यांनी, कारण त्या निवडणुकीच्या अगोदर ज्या लाडक्या होत्या आता त्यांच्या वैरी झाल्या.
हां. हां.
आणि आता राहिले पैसे मग काय, प कर्मचाऱ्याचे पगार आहे ते वर्षाला अडीच लाख अडीच लाख कोटी लागतं, तरी यांच्याकडे चार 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 कोटी रुपये शिल्लक आहे. हे नवीन सोंग तयार केलं आहे, लक्षात घ्या. पैसे नाही, पैसे नाही, त्या लाडकी बहिणीला एवढं याच्यामध्ये ठेवायचं आहे मानसिकतेमध्ये. पहा, आम्ही तुमच्यासाठी आमचं राज्य आज अडचणीत आलं आहे, तुम्हाला ते पैसे देतो आहे. आणि आता तर नवीनच ट्रेड आहे मंत्रालयात. प्रत्येक खात्याचं पहिले कसं होतं, टेंडर झालं काम आणण्यासाठी पैसे द्यायला लागत जाय, टेंडर निघाले का पैसे द्यायला लागत जाय. आता प्रत्येक बिलामागं जर पैसे दिले नाही तर पैसेच भेटत नाही. म्हणजे पैसे द्या मग तुमचं बिल भेटन, अशी एक नवीन पैसे कमवायचं साधन निर्माण. आणि पुऱ्या महाराष्ट्रात काय पैसा नाही या पैसा नाही म्हटला तर त्याला वाटतं बिल निघालं लाख पाय लय झालंय. ठेकेदारांचे बिल अटकून ठेवले आहे मुद्दाहून. सगळा बिलकुल व्यवस्थित प्रत्येक घटकावर प्रत्येक याच्यावर कसे पैसे कमवता येईल अशी एक व्यवस्था निर्माण केली. पैसे नाही यांच्याजवळ. तुमच्या साल्या बंगल्याच्या दुरुस्त्या सुरू आहे, तुमच्या पगार सुरू आहे, कोणता पगार थांबला हो? दुष्काळाची झळ फक्त शेतकरी, मजूर, कष्टकरी, गावकऱ्याला भेटली, व्यापाऱ्यावर झळ दिसतं का तुम्हाला? आता आमच्याजवळ पैसे नाही आले तर मार्केट कमी होईल, पण झळ तुम्ही अधिकारी कर्मचाऱ्यावर दिसतं का? काहीच दिसत नाही. त्यांचा एक खडकूही कमी झाला नाही. झळ पोचतंय त्या गरीब कष्टकरी माणसावर. त्याच्याजवळ आता दिवाळीत पैसे नाही आहे, पोरीला कसं युनिफॉर्म आणावं, कशा पद्धतीचं ते दिवाळी करावं, ह्या त्याच्या मागं मी एका म्हणालो कशाला दिवाळी करतं रे काय, म्हणजे बच्चू भाऊ ते मानसिकता झाली आहे ना.
का किमान थोडंसं गोड तर करावं लागेल ना, थोडे एक कपडे तर आणावं लागेल ना. त्या मानसिकतेत मरतं हो. दिवाळी करता येत नाही म्हणून आत्महत्या होत आहे, किती दुर्दैवी गोष्ट आहे. आणि एका इकडे एवढे फटाके फोडतंय का त्याच्या आयुष्याला जितके पैसे लागतं जगाला तेवढे फटाके फोडणारी लोकं आहे. एवढी विषमता आहे देशामध्ये. एवढ्या मोठ्या बिल्डिंगा झाल्या, एवढे पैसे झाले आणि दुसऱ्या इकडे राहाले घर नाही आहे, झोपाले घर नाही आहे. या विषमतेवर कोणी बोलावत नाही, तुम्ही चॅनलवाले दाखवत नाही, कारण तुमचे अर्धे अधिक चॅनल सगळे खपलेलेच आहे. त्याचे जे मालक आहे ते सगळे झाले भामटे लोक आहे सगळे. तुम्ही दिसता सामान्य, पण तुमचा मालक तर घोडगंबाडच आहे ना सगळं. तुम नाही, काय झालं आहे का ही ते म्हणतं ना ते हुशार लोकांची गुंडागर्दी कशी असते ना, ते मस्त तशी आहे. आपण कसे करताय, आपले जे गावातले जे बिचारे अडाणी असते का नाही, ते वेगळ्या पद्धतीचं ते दिसून पडतात. हे झाले गुंड दिसूनच पडत नाही. हे कुठून वार करते पतच लागत नाही. हे धर्माच्या वारानं मारणार तुम्हाला, ते धर्मातली गुंडागर्दी, जातीतली गुंडागर्दी, तुमची पैसे आणि तस्करातली गुंडागर्दी, हे सगळं बरोबर निर्माण केलेले आहे. तुम्ही पहा, गोरक्षक म्हणून रक्षक कमी आणि गुंडच जास्त पैदा केलेले आहे. हे व्यवस्थित प्लॅनिंग आहे आणि सगळ्या यंत्रणेवर आमचा हात असला पाहिजे. म्हणजे ते पहिले मोघल कसे करायचे, कहा भी जाएंगे तो हमारे शिवाय कुछ नाही. भाजपा म्हणून तेच होईल या देशामध्ये व्यवस्थित गारत. मी सांगतो ना, हे भाजपच्या कार्यकर्त्याला महागात पडणार आहे. मूळ भाजपचा कार्यकर्ता ज्यांना अंगावर गुन्हे दाखल केले, आयुष्य गेले, तो कुठं दिसतं सत्तेत दाखवा ना मला. तो कुठंच दिसत नाही. तस्करीमध्ये नवीन आलेला, इकडला घेतलाय उसना, ते काय म्हणतंय, हां वाळूमध्ये कोण चांगला आहे, राजकारणाकडे बच्चू कडू चांगला आहे तर घे त्याला पक्षात. वाळूमध्ये कोणाची तस्करी चांगली आहे, हां कोल्हापूरमध्ये हा वाळू चांगला आहे, याची गुण, हा त्याला पक्षात घे, त्याला बळ दे, त्याला पैसे कमावू दे, त्याच्यातले आपल्याला घेऊ दे. हे सरळ असंच प्रकार चालू आहे.
अ, खरं तर दिवाळी.
त्यांनी पुन्हा भाजपनं दाखवलं का आम्ही म्हणजे काही साधा साप नाही आहे, आम्ही विषारी नाग आहो आणि तर कधी वीज सोडून आम्हाला सांगता येत नाही. माझंच काय हो, त्यांच्या कार्यकर्तेच तर त्यांच्याजवळ ज्यांनी मार मेहनत केली, जेव्हा भाजपची सत्ता नव्हती तेव्हा रख रख त्यांनी आम्ही पाहतो रक्ताचं पाणी केलं. तो एक तरी कार्यकर्ता भाजपचा आमदार दिसतोय का? तो एक तरी कार्यकर्ता खासदार दिसतोय का? यांच्या मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीसशिवाय एक दोन मंत्री सोडले तर कोणी भाजपचा आहे? हे कार्यकर्त्याला सोडत नाही तर माझा काय केव्हा आहे? मी तर एक अतिशय दूरचा माणूस आहे. यांनी भाजपचं भाजपच्या कार्यकर्त्यासोबत वैर केलं. तुम्ही पाहिलं नाही गुजरातचा तो अरुण प परमार, तो तुम्हाला दाखवायचा तो गोजरा त्या कांडच्या वेळेस, तो त्याचं बयान पहा काय आहे तर तो मोची होत आहे, त्याच्या त्याला तारखा लावता लावता मरण यावं लागलं तरी एक साधा कार्यकर्ता त्या गुजरातचा कार्यकर्ता भाजपचा त्याच्याजवळ गेला नाही. दंगलीत वापरला त्याला, पण दंगलीनंतर काय सोडला.
मग एक शेवटचाच प्रश्न, राजू शेट्टी एकूणच परिस्थिती आहे पुण्यातली किंवा काय सांगू?
गृह गृह खाता आहे कुठे इथे? ते तुमच्यासाठी आहे का? ते फडणवीस म्हणाल हां इथं हे करा. तुम्हाला माहीत आहे एक नागपूरचा त्याला इतकं फसवलं का गुप्ता काय कुठला परिवार होत आहे, ते नाही सोबत राहिला म्हणून त्याला बिलकुल संपूर्णच टाकलं आहे. लहान लहान गोष्टीसाठी गृहमंत्री फोन करतोय, याला अटक करा, त्याला हे करा. आणि हे सगळे आम्ही पाहतोय प्रत्येक जिल्ह्यात गुंडे तयार करून ठेवले, वाचाळवीर तयार केले. म्हणजे पूर्ण सांगितलं का जे करायचं असेल ते सगळं करा. रेती तस्करी आमची, ते गुटखा तस्करी आमची, सगळे आम्ही बिलकुल जेवढे तुम्ही प सरकारमध्ये कमावत नाही ना तेवढे आता तुम्ही गावात प्र प्रत्येक ठिकाणी गुटखा दिसते का नाही दिसत? हाय बंदी, पैसा जाते कुठं? पोलीसवाल्याला दिसत नाही, तुम्हाला दिसतं नाही, यांना दिसत नाही. वाळूची तस्करी तसच्या तशीच आहे सगळं. आता ते रमी बंद झाली म्हणून, नाही तर तिथं यांचा हात होत आहे. प्रचंड आम्ही पाहतोय गुंडागर्दीतूनच गावागावात गुंडे तयार करायचे, तालुक्या तालुक्यावर गुंडे करायचे. त्या गाईच्या बाबतीत असंच आहे. ते तुमच्या खोतले बोंबला लागले, कोणते ते कोण काय नाव ते सदाभाऊ खोतला, पण तुम्ही भाजपचे आमदार आणि तेच आता बजरंग दलच्या विरोधात त्यांची लढाई सुरू आहे. अरे ते तुमच्यासोबत भांडते तर लोकांसोबत कसा व्यवहार करत असेल? गाय महत्त्वाची आहेच, मायच आहे ती आमची, पण तुम्ही एकत्रित गुंडागर्दी चालतं म्हणजे एकत्रित गोरक्षण ठेवलं तर अनुदान आहे, आणि जो शेतकरी घरी गाय ठेवतो त्याला अनुदान नाही. म्हणजे कार्यकर्त्याला पोसायचं फक्त. प्रचंड गुंडे तयार करायचे नाही. आम्ही पाहतोय धर्मानं मानत नसन, जातीनं मानत नसन, पैशानं मानत नसेल तर तलवारीनं मानणार. चल म्हणजे आता याच्यानंतर तुम्हाला काही बोललं आहे तर घरातून उचलून नेणार तुम्हाला भाजपवाले, मारून टाकू साले हो. तो वाल्मिक कराड कोणं पैदा केला? तो घयाळ जो आहे कोणं पैदा केला? यांनीच केला आहे. काय होतं त्यांचं? काय होणार आहे? काय होत नाही, मी सांगतोय बिलकुल. हे सगळे ना, हे अधिकारी यांना साले सगळे हे हे लाचार झालेले आहे. यांना पहिले लात तुडवलं पाहिजे. हे घटनेनुसार कायद्यानुसार कधीच कारवाई करत नाही. एक फोन गेला का ते होत्याचं न नव्हतं करतं, नव्हत्याचं होतं करत आहे. म्हणजे सा सरळ एस पीला एवढे दबाव असतं मुख्यमंत्र्याचे का एखाद्या त्यांच्या कार्यकर्त्यावर चुकीच्या पद्धतीनं वागला तरी त्याच्यावर कारवाई होऊ नये याच्यासाठी धावपळ असतं सगळी.
पूर्वी पक्षाध्यक्ष, पक्षप्रमुख किंवा अध्यक्ष अशी प्रचलित खरं तर राजकारणामध्ये पदं होती.
दिवाळी.
का बाप मेला तरी बेहतर नेता जिवंत राहायला पाहिजे. बापाले पायदळी तुडवायचं, नेत्याचे झेंडे घेऊन मिरवायचं, अशी मानसिकता का निर्माण करतं हे राजकारणी लोक आहे. आणि आमच्या लोकांना ते समजत नाही. ज्या मायनं नऊ महिने पोटात तुम्हाला ठेवलं आहे ती माय आमच्या अडचणीत आहे, ती दुःखात आहे, तिचे स्वप्न पूर्ण होत नाही आणि आम्ही हे साले नेत्यांचे झेंडे घेऊन, पार्टीचे झेंडे घेऊन मिरवत राहतोय.
अरे आम्ही मी सांगतोय बच्चू कडूवरही निष्ठा ठेवू नका, कुठल्याच नेत्यावर निष्ठा ठेवू नका. निष्ठा ठेवायची असेल तर मायबापावर ठेवा, त्या भूमीवर ठेवा. ह्या नालायक नेत्यांवर कोणावरच निष्ठा ठेवू नका. पण गावात निष्ठावान तयार केले ना पार्टीचे मजबूत, मेल्यानंतर यांच्या ढुंगणाले झेंडे चटकून द्यावं लागेल, अशी अवस्था आहे.
भाऊ, आपण म्हटलं की एक वेळ नागाचं विष.
नाही, नागाच्या नाग तर कसं आहे, कमसे कम उपचार करता येतं. हे उपचार करायची वेळच आणत नाही ना. तुम्ही सांगा, आज आज शिंदे साहेबाला आणि अजितदादाला गोपनीय विचारा बरं बैठकीत घेऊन, ते काय म्हणतं तर ते तुम्हाला सांगन का हे किती विषारी आहे म्हणून. पण ते बोलू शकत नाही. ईडी आहे अंगावर वरते तलवार, इकून निघाले का तिकून तलवार मारलीच होय, पाय छाटणार मुंकही छाटणार, धड शिल्लक राहील. ना बोल सकते हो ना चल सकते हो.
भाऊ, सध्या अ, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे खरं तर गृह खातं आहे. पुण्यामधलं तर आपण प्रकरण बघितलं तर धंगेकर विरुद्ध आता चंद्रकांतदादा पाटील.
दादा, जरा मागे सरका जरा दोन मिनिट.
कायम राहावं म्हणजे झालं.
हो, एकच प्रश्न सिंगल.
दिवाळीपूर्वी मग हे पैसे आता मिळणार नाही आहेत, म्हणजे एकूण सामर्थ्य निर्माण.
पंचनाम्याचं सोंग मुद्दामून आणलेलं आहे. कसं आहे, वास्तविक जेव्हा आम्ही अतिवृष्टी जाहीर करतोय, अतिवृष्टी जेव्हा आपण जाहीर करतो तेव्हा त्याची गरजच नाही आहे. आपण सरसकट केलेली आहे. जे काही व्यवस्थित त्यांनी काय म्हटलं आहे का, आता किती एम एम पाऊस पडला हा विषय महत्त्वाचा नाही आहे. नुकसान झालं आणि एम एम मोजण्यात काही अर्थ नाही आहे. आणि मग आता सरसकट सगळ्यांना पैसे दिले पाहिजे. स त्याला पंचनाम्याचं सोंग आणून मुद्दामून त्याला दूर मदतीपासून दूर ठेवण्याचा जो कार्यक्रम आहे तो फार चुकीचा आहे. कारण दुष्काळ जेव्हा जाहीर होतं आहे त्यांनी काय म्हटलं आहे, दुष्काळजन्य परिस्थिती आहे, ओला दुष्काळ असा शब्द जरी वापरता नाही आला तरी दुष्काळाच्या सगळ्या गोष्टी आम्ही जाहीर करणार आहोत, सगळ्या निकष लागू करणार आहोत. विषय संपला ना आता. आता आता पंचनामाचं सोंग पाहिजे कशाला? आता डायरेक्ट पैसे टाका खात्यावर.
वारंवार अजितदादा.
शेतकरीच अस्तित्वात नाही आहे, चळवळ कुठं राहील? शेतकरीच कुठं आहे? शेतकरी ओबीसी झाला, शेतकरी मराठा झाला, शेतकरी दलित झाला, शेतकरी हिंदू झाला, मुसलमान झाला आणि उरलेला शेतकरी भा पार्टीचा झाला आहे. भाजपचा शेतकरी वेगळा बोलतोय, राष्ट्रवादीचा शेतकरी वेगळा बोलतोय, काँग्रेसचा वेगळा, शिवसेनेचा वेगळा, प्रहारचा वेगळा. शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे आणि ते जगत नाही आम्ही, ते दुःख आहे. मुळात काय आहे का, जातीच्या लढाईला आग लावायची गरज नाही, ते आपोआपच लागतं. इथं आग लागल्यानंतरही ते आग लाग पेटतच नाही. ही आमची शेतकऱ्याची चळवळ करावं का नाही करावं हे आमच्याही मनात भ्रम असतं आहे, कारण मूर्खता आहे ना. हक्काची लढाई लढणं म्हणजे हे भावनेत जात नाही, लक्षात घ्या. आणि भावनेतल्या लढाईला वेग असतं आणि हक्काच्या लढाईला वेगच नसतं. आपला वेग कमी करण्याची व्यवस्था निर्माण होते. चला.